वंदना आज आपल्या बुद्ध विहारामध्ये संपन्न होत आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि काही क्षणातच वंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
सावधान, परेड, विश्राम. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे.
धम्मनायक सम्राट अशोक, या देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई, भीमाई या आपल्या श्रद्धा सुतांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी वंदन करतो. आज आपल्या विहारामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं होणारी तीनशे चोवीसावी वंदना नुकतीच संपन्न झाली. त्यानिमित्त आपण या ठिकाणी अतिशय मंगलमय वातावरणामध्ये ही वंदना संपन्न झालेली आहे. आणि काल परवाच रमाईची जयंती देखील साजरी झाली का आपल्या विहारामध्ये? झाली, ठीक झालं. एकंदरीतच बाबासाहेब आंबेडकर आणि रमाईच्या त्यागातून आपल्याला हे सोन्याचे दिवस पाहायला मिळालेले आहेत. निश्चितपणे या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. विशेषतः रमाईचा त्याग प्रत्येक जणाला माहीत आहे, परंतु आपण खरं म्हणजे खाल्ल्या मिठाला जागतो का हा प्रश्न आहे. आपल्या गावामध्ये जेवढे काही घरं होती मातीची, ती आज त्या घराचं स्वरूप बदललं आहे. ती पुण्याई कुणाची होती फक्त? ती बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई आंबेडकरांची, की आपल्या घराला देखील आता त्या घराचं सौंदर्य, त्या घराचं स्वरूप बदलून गेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही हा विचार करतो की बाबासाहेबांच्या चळवळीचं म्हणजे भारतीय बौद्ध महासभाच्या संस्था त्यांनी निर्माण केल्या आहेत, त्या संस्थाबद्दल आपल्याला जागृती निर्माण करणे. आताच आमचे चंद्रसिंहजी गजबी यांनी संविधानाबद्दलचं महत्व पटवून दिलं आपल्याला. आम्ही सांगतो की बाबासाहेबांची भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आहे का आपल्या गावात? नाही आहे आपल्या गावात. काही गरज वाटत नाही आपल्याला. फक्त विहारात एक दिवस यायचं, बाबासाहेबांची जयंती आली की मोठ्या प्रमाणात साजरी करायची आणि आमचं सर्व कार्य संपलं मग वर्षभर. अशी एकंदरीत आमची अवस्था आहे. पण एक नक्की सांगतोय तुम्हाला की बाबासाहेबांनी सर्वात जास्त विश्वास कोणावर ठेवला होता? तो ग्रामीण जनतेवर विश्वास ठेवला होता, शहरी जनतेपेक्षा. ग्रामीण लोक प्रामाणिकपणे आपल्या बाबासाहेबांच्या कार्याला वाहून घेणारे लोक त्यावेळेचे होते. तुमच्याही गावात आज एक चांगला बाबासाहेबांचे स्मारक उभं झालेलं आहे. ही पुण्याई आजच्या लोकांची नाही आहे. ही पुण्याई कुणाची आहे? ही त्यावेळच्या आमच्या आजोबांची असेल. आणि आज मात्र आपण नेमकं बाबासाहेबांच्या मूळ संस्थेलाच विसरत चाललो आहे. आणि म्हणूनच इथे तुम्ही ऐकून राहिले, आमचे बाहेर विद्यार्थी बसले आहेत काही, ते स्वतः चर्चा करून राहिले, त्यांनाही माईकवर येण्याची संधी आपण दिली पाहिजे. कदाचित काय होते की त्यांनाही काहीतरी बोलायचं असते, पण ते आपसात बोलतायत बाहेर. कदाचित आतमध्ये असते तर आपण त्यांनाही बोलायला संधी दिली असती की बाबासाहेबांचे विचार तेही सांगू शकतात मोठ्या प्रमाणात निश्चितपणे. एकंदरीतच मला असंही माहित आहे की आपल्या गावात मागच्या वर्षी चौदा एप्रिल झाली होती का? बरोबर आहे? मिरवणूक झाली होती का? बरोबर आहे. ही परिस्थिती आपल्याला बदलवता येते का याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण की शेवटी आपलं एवढंच गाव आणि त्या गावात बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक होणारी कुठेतरी आपल्या अंतर्गत याच्यामुळे काय झालं, थांबली आहे. बरोबर आहे की नाही? तर म्हणून किमान आपला प्रयत्न हा असते की ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत.
अनेक विचारामध्ये आपण मतां वेगवेगळ्या मतांमध्ये आपण जरी असलो तरी आपला शेवटी मुक्तिदाता कोण आहे? बाबासाहेब आंबेडकरच आहेत. कालही बाबासाहेब होते, कालही आंबेडकर होते आणि आजही आंबेडकरच आहेत. एवढी मात्र आपण जाणीव ठेवा. कारण की आताच आमच्या नयनजीने सांगितलं आहे की अलीकडच्या जेव्हा काही घटना होऊन राहिलेल्या आहेत, मग ते परभणीची असेल, मग ते काल परवा इथल्या निवडणुकांची असेल, याच्यामध्ये सर्वजण शांत बसले आहेत. रस्त्यावर कोण आले? फक्त बाळासाहेब आंबेडकर आलेले आहेत. दिवसा ढवळ्या पोलिसांनी अत्याचार केलेले आहेत, त्याच्या विरोधामध्ये फक्त बाळासाहेब उभे झालेले आहेत. आणि म्हणून हे समजून घ्या, इथे आम्ही तुमच्या या विहारामध्ये रमाईचं सुंदर असं प्रतिकृती उभी झालेली आहे. त्या रमाईच्या बाबासाहेबांच्या जी वंशावळ आहे, बाबासाहेबांची जी वंशवेल आहे, ती बाबासाहेब आणि रमाईची वंशवेल, वंशवेल संपली का? रमाईची बाबासाहेबांची वंशवेल संपली का? नाही संपली, अजूनही आहेत ना, आहेत. हे समजून घ्या. तुमच्या आणि माझ्यासाठी बॅरिस्टर साहेबाचे आणि रमाईचे चार चार लेकरं औषध पाण्याविना जमिनीत गाडावं लागलं. एवढा त्याग कुणाचा पाहिलाय तुम्ही? चार चार लेकरं तुमच्या माझ्यासाठी मातीत गाडावी लागली. एवढे उपकार बाबासाहेबांनी आपल्यावर केले आहेत. फेडू शकतो आपण? नाही फेडू शकत. परत करू शकतो त्यांच्या लेकरांना? नाही करू शकत. किमान त्यांच्या संस्था तरी आपण बळकट करा. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल नावाच्या संघटना त्यांच्या आहेत, त्या तरी बळकट करा. येणाऱ्या काळामध्ये, काळ हा आत्ताच सांगितलाय मोंडे सरांनी, गजबे सरांनी सांगितलंय आत्ताच की कालपर्यंत रात्र वैऱ्याची होती, आता दिवसही वैऱ्याचा झालेला आहे. सावधगिरीने आपली वाटचाल असली पाहिजे. जागृतीचा अग्नी तेवत ठेवावा म्हणून हा प्रकल्प सुरू आहे आमचा. प्रत्येक विहारात जाणे. तुम्ही येता का रविवारी विहारात?
नाही का आपल्याला वेळ कुठे आहे? संध्याकाळी येतात. चला, स्वागत आहे तुमचं, निश्चितपणे स्वागत आहे. पण काही पुढे जाऊन आणखी त्याच्यात सुधारणा करता येते काय तर पहा. ठीक आहे, संध्याकाळी या, नक्की या. पण शेवटी ट्युशनच्या नावाने बाहेर असणाऱ्या आपल्या लेकरांना ट्युशनच्या नावाने, कारण की शिक्षणाचं महत्व समजलं बाबासाहेबांनी दिलेलं आहे की नाही, त्याच्यामुळे ते शिक्षणात व्यस्त आहेत, पण तरी त्यांना थोडा वेळपर्यंत काय करा, सोबत आणा. हे शिक्षण देखील अतिशय महत्वाचं आहे. काय होतंय इथे गेडाम साहेब वर्षवासाच्या काळात खूप काही तुम्हाला सांगत असतात आणि तुम्ही ऐकायला येता आणि लेकरं मात्र घरी असतात. तर हे तिथे जाऊन सांगता का घरामध्ये या गोष्टी आपण? ते जे सांगतात या ठिकाणी ते नाही सांगत ना, म्हणून त्यांना सोबत आणा, त्यांना सोबत आणा. काय होतं, अरे त्या लग्नविधीच्या वेळेस आपण पाहतो की त्यांना वंदन करता येत नाही. जिचं लग्न होते, ज्या मुलीचं लग्न होते, ज्या मुलाचं लग्न होते, त्यांना काय करावं समजत नाही, ते उभे राहतात आपले फक्त. त्रिशरण पंचशील म्हटलं की त्यांना विचार पडते डोक्यातलं काढावं की नाही काढावं. आणि लग्न लागायच्या वेळेस अधिक पुन्हा विचार पडते की वंदन कधी करावं आणि कधी नाही करावं. आता ह्या गोष्टी कोणी शिकवल्या पाहिजे? ह्या गोष्टी तर आमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे ना. मुलगी काय तर म्हणे इंजिनियर आहे, ग्रॅज्युएट आहे, आणि साधं वंदन देखील करता येत नाही. तर हे जे धम्माचं शिक्षण आहे ते धम्माचं शिक्षण कुठे मिळू शकते? फक्त आपल्याला आपल्याच विहारामध्ये मिळू शकते. आणि म्हणून या गोष्टीकडे आपण लक्ष द्या. विशेषतः आता मी या ठिकाणी बसलो आलो एवढ्यासाठी की आम्ही येतो, कधी येतो, वर्षात एखाद्या वेळेस येतो, पण येतोय ना. आज या ठिकाणी आहो, पुढच्या रविवारी आणखी गेडाम साहेब ठरवतील त्या ठिकाणी जाणार आहोत आम्ही. प्रत्येक रविवार आमचा या पद्धतीने लोकांना सांगण्यामध्ये जातं. तर कमीत कमी आपल्याला भावी पिढी घडवायची आहे. हा आमचं इथे अमरावतीहून आलेले आहेत त्या मालतीताई, मुकुंदराव मिश्रा अमरावतीहून आलेले आहेत. ही मुलं जी आहेत या ठिकाणी बसली, तुमच्याही घरातली मुलं या ठिकाणी बसवा, येऊ द्या. म्हणजे काय होईल, निश्चितपणे जो बदल पाहिजे, जो बदल पाहिजे. हे आई बसली या ठिकाणी इकडे, आता यांचं वय किती आहे, तरी त्यांनी इथे येऊन नाही स्वागत केलं पाहिजे बाबा. त्यांना कळते, त्यांना कळते. आपल्या लेकरांना कधी कळल? ते निरीक्षक येत आहेत पंधरा तारखेला. कुठे येत आहेत ते? अमरावतीला येत आहेत. पहिल्यांदा बडनेरला येतील, बडनेराहून त्यांना आम्ही अमरावतीला पोहोचवू. तर त्या पंधरा तारखेला होणारी सभा, पंधरा तारखेला होणारी सभा भारतीय बौद्ध महासभेची कशी आहे? भारतीय बौद्ध महासभा कोणाची? भारतीय बौद्ध महासभा मी आता सांगू राहिलो की बाबासाहेबांची संस्था आहे.
तर ज्या ज्या लोकांना शक्य आहे कुठे यायचं आहे? काँग्रेस नगरला त्रिवेणी
संघमित्र वस्तू.
संघमित्रा वसतिगृह आहे, संघमित्रा वसतिगृह, त्याचं एक हँडबिल या ठिकाणी, त्याचं निमंत्रण पत्रिका तुम्हाला देत आहोत. पंधरा तारखेच्या सभेला ज्या ज्या लोकांना शक्य आहे, मी असं म्हणणार नाही की आपले मजुऱ्या सोडा आणि या, नाही, किमान आमचे विद्यार्थी असतील, तरुण असतील, ज्यांना शक्य त्या सभेला मोठ्या प्रमाणात येण्याचा प्रयत्न करा. आपण बसलेले या ठिकाणचे लोक सर्व सकाळी सहा वाजता महत्वाची ठरेल, नव्या कार्यकारिणीचे गठन होईल, नवी कार्यकारिणी अस्तित्वात येईल आणि म्हणून त्या सभेचं महत्व समजून घ्या आणि मोठ्या प्रमाणात पंधरा तारखेच्या होणाऱ्या सभेला आपण उपस्थित राहा. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आमचे यथोचित मान सन्मान केला.
हे थोडं लक्षात घ्या आणि आपल्या गावातून जास्त जास्त तरुण.
नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्म ध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्री फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा जय भीम. साधू साधू.
या घोषणा द्या.
विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. तथागत भगवान बुद्ध के जय. तथागत भगवान बुद्ध के जय. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम.